नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. शरद पवार आणि अजित पवार एक झाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक झाले. काँग्रेस आणि वंचित एक झाले. महाराष्ट्रामध्ये जे बिथरले होते, जे बिघडले, ज्यांचे संबंध होते ते सगळे एक झाले. शरद पवारांनी गेल्या 2-3 वर्षांपासून जे पत्ते राखीव ठेवले होते ते सगळे उघडे केले. अजित पवारांनी ज्या गोष्टींवर सस्पेन्स कायम ठेवला होता तो सस्पेन्ससुद्धा क्लायमॅक्स म्हणून समोर आला. सगळे पत्ते उघड झाल्यानंतर राज्यातील राजकारणाची दशा आणि दिशा दोन्ही बदलणार हे लक्षात घ्या. 2023ला अजित पवारांनी बंडखोरी केली. छगन भुजबळ, प्रफुलल पटेल, वळसे पाटील, सुनील तटकरे सगळेजण सांगत होते की आम्हाला भाजपासोबत जायचे किंवा भाजप या पक्षासोबत गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर शिक्का लावणारे शरद पवारच होते. आम्ही भाजपच्या दारावर उभे होतो, दरवाजाची बेल वाजवली आणि तेवढ्यात पवार तिथून निघून गेले आणि दरवाजासमोर फक्त आम्हीच दिसलो आणि म्हणून आम्ही फुटलोय, अशा पद्धतीचं परसेप्शन बिल्ड झालं. पण त्याही स्टेटमेंटवर ना सुप्रिया सुळे बोलल्या ना शरद पवार बोलले. अजित पवार सांगत होते वय वर्ष 85 झाले, घरी बसून घ्या, मला आशीर्वाद द्या, पण नाही, तरीही शरद पवार बोलले नाही. या सगळ्या गोष्टींवरचा सस्पेन्स तेव्हा बाहेर आला ज्यावेळी एक एक कडी जोडली जाऊ लागली. पहिली कडी जोडली गेली विधानसभा निवडणुकीला, जिथे लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुले विरुद्ध युगेंद्र पवार हा सामना लढला. अजित पवारांनी टोकाची टीका केली, तिथपर्यंत काका पुतळ्यांमध्ये बिनसले हीच टाईमलाईन समोर येत होती. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार ही लढत सुरू झाली तेव्हा मात्र एक एक कडी जोडता यायला सुरुवात झाली. पवारांनी त्यावेळी अजित पवारांवर टीका केली नाही. बारामती माझी आहे, मी बारामती उभी केली, अगोदर मी होतो मग पुतळे आहे, असं कुठलंही परसेप्शन मांडलं नाही. सुप्रिया सुळेंनी सुद्धा युगेंद्र पवार निवडून यावेत यासाठी फार काही ताकद लावली नाही. ताकद तेव्हा लावली जाते ज्यावेळी समोरच्या उमेदवारावर टीका केली जाते. मात्र सुप्रिया सुळे आणि शरद पवार दोघांनीही अजित पवारांवर विधानसभेला टीका करणं टाळलं. त्यावेळी हा माझाच प्रश्न सुप्रिया सुळेंना होता, तो ऐका.
एवढे सॉफ्ट कशा वाहतायत तुम्ही, ते डिरेक्टली बोलतात. अजून शरद पवार सुद्धा अजित पवारांचं नाव घेणं आम्ही बघितलं. उदयनराजेंना ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले त्यावेळी फक्त पवारांनी सभेत एकच म्हटलं, माझी चूक झाली, मी मान्य करतो, उमेदवार पाडायचं, एवढंच त्यांचं स्टेटमेंट होतं. बारामतीत का नाही म्हटले ते एकदा फक्त की माझी मुलगी 3 वर्ष 3 टर्म खासदारकी घेतली, मी तिला जर ठरवलं असतं तर केंद्रात मंत्रिपद देऊ शकलो असतो, मी सगळं अजितला दिलं, पण अजित आज माझ्या विरोधात गेल्यात, मला त्यांना पाडायचं का नाही म्हणत तुम्ही? तुम्ही पुन्हा एक होतायत की काय? जिथं तुम्ही उदयनराजे भोसलेंनी पक्ष सोडला, साताऱ्यात सभा लावली आणि तिथे त्यांना पाडा म्हटले, त्यावेळी पवारांनी तिथे जाऊन सभा लावली आणि माझी चूक झाली, उदयनराजेंना पाडा असं म्हटले. सुनील शेळकेच्या एबी फॉर्मवर माझी सही आहे, पक्षाचा अध्यक्ष कोण होता, तू कसा निवडून आला असं म्हणणारे शरद पवार बारामतीत अजित पवारांना का नाही म्हटले की अजित पवारांना पाडा? बारामतीतील मतदारांना का नाही म्हटले अजित पवारांना आमदार करणारा, खासदार करणारा, मंत्री करणारा मी होतो, त्यांना पाडा? त्यावेळी सुप्रिया सुळेंनी काहीसं भरतोस उत्तर दिलं. तेव्हा पहिली कडी जी होती ती जोडली गेली होती की पवार आणि दुसरे पवार म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एक तर नाहीत ना. हळूहळू हळू जसे जसे दिवस सरकत गेले तसं तसं आणखी क्लायमॅक्स जो आहे तो समोर यायला सुरुवात झाला. पिक्चरच्या इंटरवल नंतरच खरी स्टोरी पवारांनी लिहिली होती की अजित पवार त्या पिक्चरचे फक्त हिरो आणि डिरेक्टर शरद पवार होते. या सगळ्या गोष्टींचा सस्पेन्स इंटरवल नंतरच समोर आला. अंजना कृष्णा,
Trainee IPS officer Anjana Krishna यांच्याबाबत अजित पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटनंतर सुप्रिया सुळे, मोहित पवार यांचे शब्द फेरले होते. त्यांनी अजित पवारांना टार्गेट केलं नाही, ते म्हटले नाहीत दादांची भाषाच तशी, विषय पलटवला गेला होता. तिथे या सिक्वेन्सची दुसरी कडी जोडली गेली होती. पुढे जाऊन पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी बरेचसे आरोप प्रत्यारोप झाले. जवळजवळ पार्थ पवार अडकतच होते, पण विरोधक म्हणून पवारांनी लावून धरलं नाही, सुप्रिया सुळेंनी लावून धरलं नाही. उलट पार्थ पवारांना पाठीशी घालण्याचं काम जे आहे ते सुप्रिया सुळेकडून केलं गेलं होतं. रोहित पवारांच्या बाबतीतही तेच झालं. जेव्हा माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे यांसारखे मंत्री अडचणीत येत होते त्यावेळी सुप्रिया सुळे असतील किंवा मग पवार घराण्यातील कोणीही व्यक्ती असू द्यात, ते त्या त्या कॅन्डिडेट म्हणजे धनंजय मुंडे असेल तर धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे असतील तर माणिकराव कोकाटे यांना टार्गेट करत होते. पण पक्षाचे नेते म्हणून अजित पवारांना टार्गेट करणं सुप्रिया सुळे, रोहित पवार, शरद पवारांनी टाळलं. ही तिसरी कडी जोडली गेली होती, जी शरद पवार आणि अजित पवार दोघं नेमकं कोणत्या पिक्चरची स्क्रिप्ट लिहितायत हे सांगणारी ठरणारी होती. जेव्हा मधल्या काळामध्ये काही बातम्या समोर आल्या की सुप्रिया सुळेंनी संसदेत केंद्रामध्ये सत्ताधारी बाकावर बसायचे की विरोधी बाकावर बसायचे हे ठरवण्याचे अधिकार पवारांनी सगळे सुप्रिया सुळेंना दिले होते. आमच्या पक्षातील एका गटाचा मतप्रवाह अजित पवारांसोबत म्हणजे सत्तेमध्ये जाण्याचा आहे हे शरद पवारांनी मान्य केलं होतं. त्यावेळीस चौथी कडी जोडली गेली होती की दोन्ही पवार जुळवून घेतायत. इन शॉर्ट लिहिलेल्या स्क्रिप्टप्रमाणे कधी जुळवून घ्यायचंय हे ठरवल्याप्रमाणे आता रिॲक्शन्स देतायत हे कळण्यासाठी ही चौथी कडी महत्त्वाची ठरली. आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी आणि शेवटची कडी म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी आम्ही युती करत आहोत, आम्ही आघाडी करत आहोत यावर शिक्का लावून पवारांनी आपले दाबलेले लपवलेले सगळे पत्ते उघड केले. कोणत्या लेवलची टोकाची टीका सध्या दोन्ही पवारांमध्ये म्हणजे दोन्ही पवारांवर भाजप करते लक्षात येते. चंद्रशेखर बावनकुलेंचं स्टेटमेंट खूप काही सांगून जाणार आहे. तुमची सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही, कोर्टात पेंडिंग. अजित पवार लगेच सरेंडर, मी पिंपरी चिंचवड पुरतं बोलत होतो, मी थोडीवर बोलत होतो, सिंचन घोटाळ्याचे आरोप ज्यांनी माझ्यावर केले आज मी त्यांच्यासोबत सत्तेत आहे, एवढंच सांगून अजित पवारांना आडपत्र घ्यावं लागलं. पण भाजपने त्यांचा रंग दाखवलाच. आमच्यासोबत आहात म्हणून सेफ आहात, आमच्यासोबत नसाल तर काय होऊ शकतं, यासाठी सिंचन घोटाळ्याची पिन टाकून मोठा आवाज जो आहे तो भाजपने केला. रवींद्र चव्हाणपासून अजित पवारांपासून फडणवीसांपासून सगळे एकमेकांवर तुटून पडलेत. अर्थ समजतोय? अजित पवार आणि शरद पवार एखाद्या महानगरपालिकेसाठी एकत्र येऊ देत, नाहीतर एखाद्या ग्रामपंचायतीसाठी एकत्र येऊ देत, नाहीतर कुठेही एकत्र येऊ देत, शेवटी निर्णय पक्ष नेतृत्वाने केलाय. आणि पक्ष नेतृत्व ते आहे ज्या नेतृत्वाला आव्हान त्यांच्या पुतळ्याने दिलं, ज्या नेतृत्वाचा प्रश्नचिन्ह केले, ज्या नेतृत्वाचा पक्ष फोडला, ज्या नेतृत्वाची अख्खी राजकीय पुंजी जी आहे ती पणाला लावली. अशा नेतृत्वामध्ये एखाद्या महापालिकेसाठी, एखाद्या ग्रामपंचायतीसाठी जर एकत्रीकरणाचा फॉर्म्युला ठरत असेल तर समजून जा हे सगळं काही स्क्रिप्टेड होतं. शरद पवारांनी स्क्रिप्ट लिहिलेली होती, अजित पवार त्याचे हिरो होते आणि क्लायमॅक्सनुसार पिक्चरच्या इंटरव्हल नंतरच सगळं काही बदललं आणि पवारांनी दाबलेले सगळे पत्ते उघड झाले. आता पवार सत्तेत जातायत की अजित पवार सत्तेतून बाहेर पडतायत हा राहता राहता पुढचा विषय. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या आवाज.